जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडगाव हवेली, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे माननीय श्री डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या तीन लाखाच्या मैदानासाठी अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा, पिंटू शेट मोडक वडके यांचा सुंदर रूप कॉकटेल, रुस्तम हिंद केसरी मैब्या व आपल्या सर्वांचा लाडका विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या वडगाव हवेली मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या रुस्तम हिंद केसरी मैब्याच्या नावाने गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे या गट क्रमांक तेरामध्ये आपल्या सर्वांचा लाडका रुस्तम हिंद केसरी मैब्या आपल्याला पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने सुद्धा गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमधून तसेच गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक दोनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे गट क्रमांक सातमध्ये किंवा गट क्रमांक चौदामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आपल्याला पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरच्या नावाने सुद्धा गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक दोनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे या गट क्रमांक सोळामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आपल्याला पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने गट क्रमांक सतरामध्ये तास क्रमांक दोनमधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे या गट क्रमांक सतरामध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.